आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचाराच्या निमित्तानं निफाड तालुक्यात आमदार दिलीप बनकर, भाजपचे भागवत बोरस्ते, यतीन कदम, शिवसेनेचे राजाभाऊ सोनवणे, जगन कुटे, अनिल कुंदे यांच्या नेतृत्वाखाली निफाड तालुक्यातील नागरिकांशी संवाद साधण्यात आला. निफाड तालुक्यातील शिंगवे, करंजगाव, औरंगपूर, भुसे, मांजरगाव, म्हाळसाकोरे, भेंडाळी, श्रीरामपूर, ब्राह्मणवाडे, झुंगेबेट, करंजी खुर्द, तामसवाडी, चापडगाव, तारुखेडले, खामगाव, थडी या परिसरात संवाद दौरा करण्यात आला. तसेच महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांना प्रचंड मतांनी विजयी करा, तसेच पंधरा मे रोजी होणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या सभेला पिंपळगाव बसवंत येथे मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना केलं. या संवाद दौऱ्यामध्ये विलास मतसागर, सुरेश कमानवार, विठोबाराजे फड, विनायक खालकर, बापू पाटील, अंजुम चव्हाण, सीमा जाधव, बबनराव सानप, आदेश सानप, विनोद जोशी, बबन जगताप, संजय सांगळे व महायुतीच्या घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेसचं सरकार असताना आपल्या देशात काही होत नव्हतं. आज ताकद आहे तेवढं. अभिनंदन सारखा माणूस तिथून परत आणला, ही ताकद आहे, ही प्रत्येकाने मान्य करतो बरं का काका. अशी जरी चर्चा निघाल्या ना गावागावामध्ये, कट्ट्यावर इकडं तिकडं एकत्र ठिकाणी तरी विषय होतो का मोदीचं चांगलं काय, तर शंभर टक्के सत्तर टक्के चांगले विचार आहे. शेतीच्या बाबतीत आता देश मोठा आहे, शेतीवर चालणार आहे, खाणाराही पण बघावा लागतो. एकट्या मुंबईला साठ टक्का कांदा लागतो. तेव्हा कलकत्ता आलं, नागपूर आलं, पुन्हा आलं. देशातल्या शहरांचा विचार केला तर खाणाऱ्यांचा थोडा विचार करावा लागतो, ते आपलेच आहे. त्याच्यामुळे इकडं तिकडं होतं, निर्यात बंदी, आयात बंदी हा आंतरराष्ट्रीय लेवलचा प्रश्न असतो. तर ठीक आहे, यावेळेस तांबसवाडीच्या वतीने मी असं सांगतो तर निश्चित जास्तीत जास्त संजूभाऊ सारखे, आजूभाऊ सारखे माणसं आहे, जास्तीत जास्त मतं देऊन भारतीताई विजयी होतील अशी सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त मतदान होईल या ठिकाणी असं शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केंद्रामध्ये कोण नेतृत्व करेल त्या संदर्भात आहे.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे का गत दहा वर्षांपासून तुम्ही आम्ही बघतोय एक सक्षम नेतृत्व त्या ठिकाणी नरेंद्र मोदी देत आहेत. दोनशे बहात्तरचा जो आकडा आहे तो दोन्ही वेळेला भारतीय जनता पक्षाने पार करत गेल्या वेळेला तर तीनशेच्या वर आकडा पार करत त्या ठिकाणी एक सक्षम असं नेतृत्व दिलेलं आहे. आणि अशाच या नेतृत्वामुळे देश एका विकासाच्या वाटचालीकडे चाललेला आहे. मित्रांनो, ज्या वेळेला आपण एखादं रोप लावतो त्याचं लगेच पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी तुम्हाला आम्हाला फळ नाही मिळत. त्याचं फळ मिळायला किमान दोन, पाच, दहा वर्षाचा एक कालावधी लागतो. आणि त्याच अनुषंगाने मोदी गव्हर्नमेंटचं हे काम चालू आहे. मी आज भारतीय जनता पक्षात आहे म्हणून मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा या ठिकाणी प्रचार करायला आलेलो आहे, बिलकुल नाही. केंद्रामध्ये एक सक्षम नेतृत्व मोदींच्या माध्यमातून आहे. अनेक मुद्दे असतील, तीनशे सत्तर कलम असेल, राम मंदिर असेल, तुम्ही आम्ही म्हणू की त्याच्याशी आपला काय संबंध, परंतु मित्रांनो ही निवडणूक देशाची आहे, ही ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषदेची किंवा आमदारकीची नाहीये. त्या ठिकाणी देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील? एकशे चाळीस पंचेचाळीस कोटीचा हा देश आहे आणि जागतिक स्तरावर तुम्ही जर आजचं वातावरण बघितलं तर फार दूषित आहे. कोणता देश कधी कुठल्या देशावर आक्रमण करेल आणि कुठला देश दिवाळखोरीत निघेल हे तुम्हाला आम्हाला माहित नाही. लगतचा पाकिस्तानचं उदाहरण आहे, श्रीलंकेचं उदाहरण आहे, इटली सारख्या प्रगत राष्ट्राचं उदाहरण आहे मित्रांनो, का देश दिवाळखोरीत निघालाय. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला एका सक्षम नेतृत्वाची गरज आहे, जो प्रखरतेने, कोणी माझ्या बोलण्याचा गैरअर्थ घेऊ नये, पण जो प्रखरपणे हिंदुत्ववाद असेल, राष्ट्रवाद असेल तो त्या ठिकाणी मांडेल. पाकिस्तानही पूर्वी कधीतरी आपला होता, बांगलादेशही आपलाच होता, अफगाणिस्तानमध्ये आपलेच हिंदू लोक होते, परंतु आज नाही ते. आणि अशा परिस्थितीमध्ये बंगालची आपण परिस्थिती बघतो, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर काढला, केरळची परिस्थिती बघतो. प्रखरपणे जो राष्ट्रवादाचा पुरस्कर्ता असेल तो त्या व्यक्तीची त्या ठिकाणी गरज आहे. आणि तसं नरेंद्र मोदींशिवाय पर्याय दिसत नाही मित्रांनो.
Bureau report, Baswant news digital, Nashik.